Hello friends, Sk mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये आपल्या गणपती बाप्पांचे अतिशय प्रिय असणारे मोदक रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि तीसुद्धा अगदी कमी साहित्यामध्ये अप्रतिम चवीचे मोदक कसे बनवायचे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हे मोदक आपण बनवलेले आहे. तर तुम्हाला एक मोदक मी इथे तोडूनही दाखवत आहे. अगदी सहजच हे मोदक तुटतात आणि तेवढेच अप्रतिम अगदीच मऊसूत पेढ्यासारखे मोदक आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी तोडूनही दाखवत आहे. अगदी तोंडात ठेवताच विरघळेल असे हे पेढ्यासारखे मोदक आज आपण बघितलेले आहेत. तर आपण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे गॅसवर एक जाड पुढाचा पॅन किंवा कढई तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे 1/3 कप तूप घेतलेले आहे. इथे साजूक तूपच वापरायचे आहे, म्हणजे अप्रतिम चवीचे मोदक इथे तयार होतील. तर आता त्यामध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे. तर हा 1 कप रवा आहे. वजनी म्हणाल तर 180 ग्रॅम हा रवा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवूनही घेऊ शकता. आता हा अगदी 2 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा थोडासा रवा बेसन पिठापेक्षा जाड असतो म्हणून मी अगदी 2 मिनिटे हा आधी भाजून घेणार आहे, म्हणजे हा अगदी व्यवस्थित भाजला जातो आणि थोडासा फुलल्याही जातो. आणि मीडियम टू लो गॅसवर आपण हा रवा अगदी छान मिक्स करतच भाजून घेणार आहोत, म्हणजे हा व्यवस्थित फुलल्याही जातो आणि छान खमंग असा भाजल्याही जातो पुढे बेसन पिठासोबत. आता इथे 2 ते 2.5 मिनिटे होत आलेली आहे. पॅनमध्ये आपण थोडीशी जागा करून घेणार आहोत आणि यामध्ये परत 2 चमचे साजूक तूप आपण घालणार आहोत. आणि यामध्ये आता मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी हे घरीच डाळ दळून आणलेली आहे आणि ते बेसन पीठ यामध्ये वापरत आहे. तुमच्याकडे जर विकतचं बेसन पीठ असेल तर ते घेतलं तरीही चालेल. आणि यामध्ये आपण 1 कप बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर वजनी म्हणाल तर 150 ते 160 ग्रॅम हे बेसन पीठ आहे. आता आपण हे अगदी व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे थोडासा वेळच आपल्याला लागणार आहे. तर इथे बघू शकता आता 5 ते 6 मिनिटे होत आलेली आहे आणि आपला रवा आणि बेसनचा थोडासा कलरही बदललेला आहे. आता अशाच प्रकारे आपण मिक्स करतच हे भाजून घेणार आहोत. तर आता यामध्ये आपण थोडंसं परत साजूक तूप ॲड करणार आहोत, म्हणजे हे अगदी व्यवस्थित भाजलेही जातं. तर आणि तूपही आपल्याला फार जास्त लागत नाही. तर आता हे तूप घालून आपण अगदी परत व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अगदी 5 ते 6 मिनिटे आपल्याला परत इथे लागणार आहेत आणि त्यानंतर आपला रवा आणि बेसन अगदी छान खमंग असं भाजलं जाणार आहे. आपण इथे बघू शकता किती छान कलर आपल्या बेसन पिठाला आणि रव्याला आलेला आहे.
आणि घरभर तर रवा आणि बेसनाचा अगदी सुगंध दरवळत आहे, खूपच छान सुवास येत आहे. त्यामुळे समजावं की आपलं बेसन आणि रवा अगदी छान भाजला गेलेला आहे. आता यावरती आपण अगदी थोडंसं पाण्याचे सपके मारून घेणार आहोत, कारण यामध्ये जो रवा आहे तो थोडासा कडकसर आपल्याला खाताना लागू शकतो. त्यामुळे इथं थोडंसं पाणी मारलं की रव्याचे कणही छान मऊसूत होतात आणि अगदी व्यवस्थित फुलले जातात आणि त्यामुळे आपलं रवा आणि बेसन अगदी परफेक्ट असं फुललं जातो आणि त्यामुळेच त्याला छान टेक्स्चरही येतं. तर आता इथे बघू शकता आपण पाणी मारलेलं आहे, त्यामुळे आणखीन 2 ते 3 मिनिटे छान आपण इथे भाजून घेतलेलं आहे. म्हणजे आपण घातलेल्या पाण्याचा अंशही आपल्याला इथे संपवायचा आहे. आता इथे बघू शकता अगदी व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून खाली उतरून घेऊया बेसन. आता इथे एका बाउलमध्ये आपण 1 कप साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने आपण अर्धा कपच पाणी यामध्ये घालणार आहोत. आता मी ज्या कपाने रवा आणि बेसन घेतलेला आहे त्याच कपाने इथे साखर घेतलेली आहे. तुम्हीही एक वाटी किंवा कपाचंच प्रमाण करा आणि त्यानुसार सर्व साहित्य प्रमाणानेच घ्या, म्हणजे आपले मोदकही अगदी छान परफेक्ट असे होतील. आता इथे आपल्या साखरेच्या पाकालाही छान उकळा आलेला आहे. आपल्याला इथे फार जास्त उकळून न घेता अगदी 2 ते 3 मिनिटेच उकळायचं आहे. आणि इथे अगदी थोडासा तार आपला एक तार बनत आला की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला इथे मी दाखवतही आहे, अगदी थोड्याशा पाकाच्या ताराला इथे सुरुवातच होत आहे. हे बघा बोटावर अगदी थोडासा तार बनत आहे आणि या स्टेपला मी इथे गॅस बंद करत आहे. आणि हे जे पाक आहे तयार करून घेतलेला, आता हा पॅन आपण गॅसवर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हा सर्व पाक आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र इथं लोच ठेवायची आहे आणि बेसन आणि पाक अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित एकजीव इथे सारण आपलं करून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपले सारण अगदी छान असं परफेक्ट टेक्स्चर येतं. आता इथे बघू शकता अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. त्याचसोबत मी इथं येलो फूड कलर घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. आता मी इथे 4 थेंब येलो फूड कलर वापरलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद घातली तरीही चालेल. हळदीचा मात्र टेस्ट यामध्ये लागणार नाही, तुम्ही नक्कीच घालून बघा. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्या कलरमुळे बघा किती छान कलर आपल्या मिश्रणाला आलेला आहे. अगदी छान परफेक्ट असं येलो कलरचं दिसत आहे. आता इथे 2 ते 3 मिनिटे होत आलेली आहे आणि आपलं सारणही बघा छान पॅन सोडायला लागलेलं आहे, म्हणजे छान परफेक्ट असं शिजून तयार आहे. आता यापेक्षा फार जास्त शिजवू नका, म्हणजे आपले मोदक इथं तयार होणार नाहीत आणि सारणही फार जास्त कडक होऊन जाईल. आता हे सर्व आपण मिश्रण आपलं तयार झालेलं सारण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि हे एका छान पसरवून थंड करून घेणार आहोत. तर अगदी छान परफेक्ट असं आपलं सारण इथं तयार झालेलं आहे. आता ह्या सारणापासून आपण लाडू, बर्फी किंवा मोदक आपल्याला हव्या त्या आकाराची मिठाई आपण इथं बनवू शकता. आता इथं 25 ते 30 मिनिटे होत आलेली आहे आणि हे छान थंडही झालेलं आहे. आता तुम्ही इथं म्हणसाल की हे फारच घट्ट झालेलं आहे, परंतु हे अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. कारण हे आपल्याला दिसायला कडक दिसत असेल तरीही अगदी छान मऊसूत असं हे सारण इथं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला थोडंसं वाटलंच घट्टसर किंवा सुकल्यासारखं झालेलं आहे तर याला थोडंसं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे हे अगदी सुपर सॉफ्ट असं होतं आणि आपल्याला हवी ती मिठाई आपण इथं तयार करून घेऊ शकतो. आता हे सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि यापासून आता आपण छान असे मोदक करून घेणार आहोत. तर मी इथे पट्टी साचा घेतलेला आहे आणि याला आपण सर्व साच्यामध्ये आपण साजूक तूप लावून घेणार आहोत, म्हणजे आपले मोदकही अगदी अलगद असे तयार होतील. आणि इथे बघू शकता मी थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत. मी इथे काजू आणि भोपळ्यांच्या बियाचे काप घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूटचे काप घेऊ शकता आणि अशा प्रकारे साच्याच्या दोन्ही साईडला लावून घ्यायचे, म्हणजे आपल्या मोदकाच्या दोन्ही साईडनी अगदी व्यवस्थित हे काप दिसतील आणि दिसायला मोदक आणखीनच आकर्षक असा दिसेल. आता आपण सारण थोडंसं हाताने चोळूनच घ्यायचं आहे, म्हणजे हे मऊसूत असं होतं आणि आपल्याला हवं तेवढं यामध्ये भरून घ्यायचं आहे. सारणाला एका साईडनेच फार जास्त दाब देऊ नका, म्हणजे सारण एकाच साईडने मोदक आपलं तयार होणार नाही आणि एकाच साईडला ते सारण घट्टसर बसेल. त्यामुळे अगदी अलगदच सारण आपलं भरून घ्यायचं आहे. आणि सर्व आपण आता एका साईडचं भरून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडचंही सारण आपण अलगदपणेच भरून घेणार आहोत, म्हणजे आपले मोदक अगदी छान असे इथं परफेक्ट तयार होतील. तर अगदी सोपे असे आहेत. या पट्टी साच्याने तर पटापट मोदकही तयार होतात. आता आपल्याकडे गणपती बाप्पाचे आगमन होणार असते तेव्हा फार गडबड असते, लगबग असते, त्यामुळे अशा प्रकारचे साच्याने तुम्ही पटापट मोदकही तयार करून घेऊ शकता. आता अशा प्रकारे साचा बंद करायचा आणि वरून दाब देत परत आपल्याला जर सारण भरायचं असेल तर परत अशा प्रकारे दाब देतच सारण भरून घ्या, म्हणजे या मोदकाला अगदी व्यवस्थित कळ्या पडतील आणि जशा साच्याच्या कळ्या आहेत अगदी तसंच मोदकही तयार होईल आणि ते दिसायलाही खूप आकर्षक असं दिसेल. आता इथं बघू शकता मी अगदी व्यवस्थित दाबूनच इथे सारण भरून घेतलेलं आहे, म्हणजे आपले मोदकही छान परफेक्ट असे तयार होतील. तर आता अगदी व्यवस्थित भरून झालेलं आहे. आता आपण हा साचा उघडून बघूया. बघा किती सुंदर दिसायला अगदी नाजूक असे मोदक आपले इथे तयार झालेले आहे आणि या ड्रायफ्रूट्समुळे तर किती दिसायला सुंदर असे मोदक आपले दिसत आहेत.
छोटे आहेत परंतु अगदी सुंदर असे दिसत आहेत. तर आता हे पूर्ण मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही असे छान मोदक बनवता येतील. आता इथे मोठा साचा घेतलेला आहे आणि इथे आपण सिल्वर कलरचे स्प्रिंकल वापरणार आहोत. आता या स्प्रिंकलमुळे आपले मोदक तर आणखीनच आकर्षक दिसतात. आता इथे साच्याला मी छान तूप लावून घेत आहे, म्हणजे हे स्प्रिंकल याच्यावर छान चिटकून बसतील. इथे बघू शकता अशा प्रकारे छान साच्यामध्ये आपण स्प्रिंकल टाकून घेणार आहोत आणि साच्यामध्ये छान स्प्रिंकल टाकून झाले की आपण सारणाला थोडंसं चोळूनच घेणार आहोत, म्हणजे हे परत छान मऊसूत असं होतं आणि मोदकही आपले छान मऊसूत होतात. आता इथे माझं सारण तर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे, पण गॅसची फ्लेम तुम्ही किती कमी किंवा जास्त करता त्यावरही आपलं सारणाचं प्रमाण इथे अवलंबून आहे. तुम्ही जर फार जास्त कडक तुमचं सारण तयार झालं असेल, चोळूनही जर ते नरम होत नसेल तर तुम्ही अगदी 2 ते 3 चमचे पाणी गरम करून यामध्ये परत सारण पॅनमध्ये अगदी 2 मिनिटेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थंड करून हे सारण अगदी परफेक्ट असं तयार होणार आहे. आता इथे आपण बघू शकता अगदी व्यवस्थित आपण सारण या साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. असं दाबूनच भरायचं आहे, म्हणजे साच्याच्या कळ्याही छान आपल्या मोदकावरतीच येतात आणि दिसायला अगदी आकर्षक असा हा मोदक दिसतो. तर आपण इथे बघू शकता किती सुंदर सुबक असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. असं मोदक बघून तर आपले गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे आपल्या या वेळेसच्या गणपती बाप्पांच्या प्रसादामध्ये एक दिवस नक्कीच या मोदकांसाठी राखून ठेवा आणि आपल्या घरातील गणपती बाप्पांना असा छान मोदकांचा प्रसाद देऊन तुम्हीही खुश करा. तर आता इथे एकापेक्षा एक सुंदर असे मोदक मी इथे तयार करून घेत आहे. आपण बघू शकता किती सुंदर सुबक मोदक आपण इथे बनवलेले आहे. तर आपणही घरातील साहित्यापासून अशा प्रकारे छान परफेक्ट मोदक नक्कीच बनवू शकता. फार जास्त तूपही आपण वापरलेलं नाही, तरीही मऊसूत मोदक आपण इथे तयार करून घेतलेले आहे आणि अगदी एकापेक्षा एक सुंदर मोदक आपण इथे बनवलेले आहे. तर एवढ्या सारणापासून आपण मोठे 5 मोदक बनवलेले आहे आणि छोटे आपण 20 ते 22 मोदक इथे आपले तयार झालेले आहेत. तर आपण इथे बघू शकता, आपण जर नवीन शिकणाऱ्या मुली असाल किंवा नवीन शिकणाऱ्या नवशिके असाल तरीही पहिल्यांदा आपण परफेक्ट मोदक इथं नक्कीच तयार करून घेऊ शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला रेसिपी थोडीशी आवडली असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीसोबतही रेसिपी शेअर करा. चला तर भेटूया पुढील येणाऱ्या रेसिपीमध्ये.